तर हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, माणसान दादा आज लय लवकर झटका आणि लय लवकर व्हिडिओ. तर काय विशेष आहे? तर विशेष असं आहे की अश्विनी, तुझा फोन दे एक मिनटं. तर आम्ही किती वाजता बाहेर निघालो तुम्हाला काय सांगून उपयोग आहे? आता वाजल्या 4 वाजून 38 मिनटं मित्रांनो, हो का, 4 वाजून 38 मिनटं आणि पाटा आमचं उराकलंय आणि आम्ही निघालोय बुर. आणि आमच्या घरी कोण कोण आलंय माहिती का? आमच्या घरी लय बाळा आले तर लय माणसं आले सकाळ सकाळ. तर इकडं पहाट पहाट अश्विनीने उराकले, कारण की आम्ही बुर चाललोय. कसं चाललोय? बुर चाललोय आम्ही. असं चाललोय बुर, लांब चाललोय फिरायला. आम्ही माघारी येणार आहे ना, तिकडंच राहणार. तिकडं आमची स्वीट गर्ल माही, तिकडं अनुष्का आणि तिकडं कोण आहे? जाऊ काय, <laughs> जाऊ काय, जाऊ.
दावा की.
तिकडं आमची आली अस्मिता आणि तिकडं कोण आली?
शुभ्रा. कोण आहे?
शुभ्रा.
कुठे चालली तू?
तर शुभ्रा आली आणि आणखी बरेच जण आहेत.
कुठे चालली?
तर बऱ्याच जणांना वाटलं असं म्हणजे अचानक धक्का म्हणजे सगळ्यांना बसणार की. आणि आम्ही लांब चालू फिरायला, म्हणजे ज्या जागेवर आमच्यातलं कोणच गेलं नाही अशा जागेवरच आम्ही फिरायला जातो, कुठं पण जात नाही. आहे ना अश्विनी?
हा, मग काय.
हा, गेल्या वेळेस कुठं नेलतं आपण? केरळ, कन्याकुमारी, उटी, म्हैसूर. तसं आम्ही ह्या पण वेळेस 4 दिवसाची ट्रिप आहे, <coughs> पण थोडी नवीन जागेवर आहे.
ये बा इकडं.
आणि अश्विनीला काल नवीन ड्रेस घेतला छानपैकी मस्तपैकी.
तुम्हाला नाही विचारलं.
तिला नटावली हो मित्रांनो, बायकोला नाही नटवायची मग कोणाला नटवायची? मग तुम्ही म्हणता लोणच्याचा एवढा पैसा होऊन तुझा उपयोग काय, म्हणून बायकोला नटावली मित्रांनो. कशी दिसते अश्विनी?
नाचते कशी.
कशी दिसते सांगा.
छान दिसते.
हा, छानपैकी ड्रेस घेतला.
आता काय आपल्याला जायचंय, गाडीतच बसायचंय रात्रभर.
रात्र आज 4-5 वाजले आता जवळपास.
तेच म्हणजे.
हा, तिकडे सगळे आहेत, तिकडं माही आहे, माहीने उरकलं, तिकडं अनुष्काने उरकलं, तिकडं
शुभ्राने मेनू उरकले.
महत्वाचं म्हणजे शुभ्रा पण
सगळी उठली की ती पण उठली. टायमाला आंघोळ बिंघोळ झाली तिची बी.
सगळ्यांनी आंघोळ बिंघोळ करून बसले.
सोना पण आहे बाहेर. सोना.
सोन्या आहे, तुम्हाला धावतो की.
अयो, थांब.
काय ग करते अश्विनी? अय.
काय?
काय करते?
काय नाही, काय राहू नाही असं वाटतंय.
हा, तर तिचं चाललंय काय राहू नाही मस्तपैकी जिथली तिथं हो हो उरका. आणि सकाळ सकाळ अनुष्काने लाईट लावलेली छानपैकी. हे आपल्या घरातला झुंबर आहे, एक एक नंबर दिसतं तुम्हाला झुंबर. थोडक्यात धावतो मी इकडून असा झुंबर दिसतो घरामध्ये, असं छान लाईटिंग दिसते. आता 2 दिवस आमच्या घराला सुट्टी आहे का नाही? होय सोना? हा, 2 दिवस सुट्टी आणि मस्तपैकी आम्ही कोणाची तरी वाट बघतोय, गाडी येते आम्हाला न्यायला. आणि शुभ्रा, आपण कसं जाणार आहे?
बुर.
अय.
फिराय चाललोय म्हणजे.
पिल्या, कसं जाणार आहे?
कुठं चाललोय आपण? फिराय.
हा, बघितलं का मित्रांनो?
फिराय चालली ना तू? मग उठली ना तू?
आम्ही चाललो बुर.
इकडे बघा अश्विनी.
संदीप भाऊ कुठे इथं?
कुठे आहेत संदीप भाऊ? तर चला, तर म्हणलं तुम्हाला सगळं दाव. आणि इकडं कसं असं एकदम शांत वातावरण आहे घराच्या बाहेर आपल्या. तर असू द्या, गार हवा सुटली आणि आता आम्ही निघालोय. तर चला तर मग बाय सगळ्यांना, बाय करा चला.
Bye bye.
Bye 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 bye. हां.